मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्याच्या राजकारणातून, दिल्लीतून. मित्रांनो, शिंदे गटाची अखेर उलटी गिनती सुरू झाल्याची सध्या चर्चा आणि इकडे उद्धव ठाकरेंच्या हाती अखेर शिवसेना धनुष्यबाण चिन्ह सगळंच ठाकरेंना पुन्हा परत. मित्रांनो, दोन्ही नेते थेट दिल्लीत आणि पाठीमागे काय घडलंय बघूया. सुप्रीम कोर्टाची सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, शिवसेनेची आता अंतिम लढाई मित्रांनो अंतिम टप्प्यावरती आलेली आहे आणि इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय तर शिंदे गटामध्ये मोठी खळबळ असल्याचं चित्र सध्या निर्माण झालं आहे. यावरूनच आता वेगवेगळ्या राजकीय घटना तज्ज्ञांनी देखील मोठं वक्तव्य करत उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल मित्रांनो लागण्याची शक्यता तर वर्तवलीच, परंतु त्यांनी सगळ्यात मोठी वक्तव्य करून शिंदे गटाच्या मात्र अडचणीत मोठी वाढ केली आहे. म्हणजे आता राजकीय उलटी गिनती सुरू झाल्याचं त्यांनी म्हटलंय. तर ठाकरेंना शिवसेना कशी का मिळणार, शिंदे सेनेला कोणतं चिन्ह आणि कोणता पक्ष मिळणार या देखील त्यांनी महत्वाच्या टिप्पण्या केल्यात. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणातील ही या घडीची मोठी बातमी. मित्रांनो, शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह यावरची लढाई सध्या राहुल नार्वेकर यांनी महाराष्ट्रात तर संपवली, परंतु ही लढाई उद्धव ठाकरेंनी पुन्हा दिल्लीत नेली आणि निवडणूक आयोग यांच्या विरोधात आणि राहुल नार्वेकर यांच्या विरोधात ही याचिका टाकत त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागितली होती आणि गेल्या कित्येक महिन्यापासून ही पेंडिंग असणारी ही केस सध्या सुप्रीम कोर्टाच्या पटलावरती आली असून याचा निकाल अंतिम टप्प्यात असतानाच उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र प्रचंड आनंदी झाल्याचं चित्र यावरून निष्पन्न होत आहे. मित्रांनो, असीम सरोदे वकील, सुप्रीम कोर्टाचे वकील यांनी अतिशय महत्वाचे आणि अतिशय चांगल्या शब्दात आपलं वक्तव्य करत महाराष्ट्राच्या राजकारणात कसा भूकंप होईल त्यांनी म्हटलंय. नेमकं त्यांनी काय म्हटलंय मित्रांनो, असीम सरोदे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणातील शिंदे सेनेकडे फक्त एकच महिना पक्षाने चिन्ह राहील, त्यानंतर सगळं पक्षाने चिन्ह आणि सगळी शिवसेना उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती जाईल असा त्यांनी सर्वात मोठा खुलासा करत शिंदे गटाची उलटी गिनती सुरू झाल्याचं असीम सरोदे यांनी म्हटलंय. यामुळे या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या स्वरूपात चर्चेला जातील असंही असीम सरोदे यांनी म्हटलंय. पुढे सरोदे यांनी म्हणत असताना पुढे त्यांनी अतिशय मोठा दावा केला आहे की निवडणूक आयोगाने देखील सर्वात मोठी चूक करून ठेवलेली आहे. ज्यावेळेस एखाद्या पक्षाला नाव आणि चिन्ह जेव्हा तुम्ही दुसऱ्याकडे काढून देता तेव्हा तुम्हाला एखाद्या पक्षाचं नाव देण्याचा मुळीच अधिकार नसतो, हे घटनेमध्ये नाहीये असं म्हणत त्यांनी निवडणूक आयोगाची देखील पूर्णपणे दमछाक उडवली आहे. यामुळे निवडणूक आयोगात देखील चुकलंय आणि याच धर्तीवरती उद्धव ठाकरेंनी आज दिल्लीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरेंचे वकील असणारे कपिल सिब्बल यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेत पुढील सर्वात मोठ्या घडामोडी कशा करतील, आपल्याला शिवसेना म्हणून कोणत्या प्रकारे त्यांना अडकवण्यात येईल, त्यांचे प्रकार कोणत्या प्रकारे आपल्याला जोर देऊन आपली बाजू मांडता येईल, या सगळ्या बाजूंची संकल्पना सध्या मांडली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा हा विजय कशा प्रकारे होईल असं कपिल सिब्बल यांनी त्या मीटिंगमध्ये सांगितलं आणि कपिल सिब्बल यांना आत्मविश्वास आला आणि त्यांनी देखील उद्धव ठाकरेंना आत्मविश्वासाने सांगितलंय की पुन्हा शिवसेना आपल्या हातामध्ये येणार. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण कपिल सिब्बल यांनी एका महिन्यात फिरवणार असल्याचं म्हटलंय. मित्रांनो, दुसरीकडे असीम सरोदे यांनी देखील महाराष्ट्राच्या निकालावरती भाष्य करत त्यांनी म्हटलंय की राहुल नार्वेकर यांनी चुकीचा निर्णय दिलाय. तो निर्णय महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठा चुकीचा निर्णय होता. त्यांना निर्णय द्यायला लावला, त्यांनी निकाल लावला. निकाल लावणं हे राहुल नार्वेकर यांचं काम मुळीच नव्हतं, परंतु त्यांनी निकाल लावून दिला आणि स्वतःच्या अडचणीत मोठी वाढ करून घेतली. या सगळ्या घडामोडींना एकत्रित करता मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सगळ्यात मोठी घडामोड हीच निघते की सध्या ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरेंची गद्दारी केली अशा लोकांच्या हातातून पुन्हा शिवसेना उद्धव ठाकरेंच्या हाती जाणार. एका महिन्यात ती शिवसेना ठाकरेंच्या हातात जाईल. त्यानंतर मात्र महाराष्ट्रामध्ये सुप्रीम कोर्टाने म्हटल्याप्रमाणे गद्दारी हा लोकशाहीला कलंक आहे, त्या प्रकारे घडेल का यावरती चर्चा विमर्श सध्या चालू आहे. मित्रांनो, या बाबतीमध्ये आपल्या काय मनातील प्रतिक्रिया, उद्धव ठाकरेंच्या हाती पुन्हा शिवसेना धनुष्यबाण चिन्ह ही बाब आपल्याला कशी वाटते, आपणही यावरती प्रतिक्रिया द्या.